आमदार सुरेश धस हे धनंजय मुंडे यांच्यावर रोज नवे नवे धोंडे टाकत सुटलेले आहेत. आता महाराष्ट्राचं राजकारण हे रक्तलांछित होऊ शकतं का असं बोललं जायला लागलेलं आहे. त्याला कारण देखील तसंच आहे. बघा, गणपत गायकवाड जे कल्याण पूर्वचे आमदार भारतीय जनता पार्टीचे, आता त्यांची पत्नी निवडून आलेली या निवडणुकीमध्ये, त्यांनी भर पोलीस ठाण्यामध्ये महेश शिंदे म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख यांच्यावर गोळीबार केला होता. ती घटना फार जुनी नाही, अलीकडच्या काळात ती. आता जे काही झालेलं आहे, हे जे आरोप वगैरे जे चालू आहेत हे फक्त आरोपांपुरतं मर्यादित नाही. याला स्वर्गीय संतोष देशमुख यांची झालेली हत्या आणि वाल्मिक कराड याने केलेल्या यापूर्वीच्या हत्या असे सगळे मागचे पुढचे संदर्भ आहेत. आणि सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने पंडित अण्णा मुंडे यांनी डोंगरावर बांधलेल्या त्या हवेली क्या हवेली की बंगल्यामध्ये जी काही खंडणी प्रकरणी जी काही बैठक झाली, त्याच्यानंतर सातपुडा बंगला मलबार हिलचा mumbai चा जो धनंजय मुंडे यांचा आहे मंत्री म्हणून, तो जरा मागच्या बाजूला आहे, तिथे झालेली बैठक या संबंधी एकदम बॉम्बगोळा टाकलेला आहे आरोपाचा. म्हणजे आता मग धस यांचं जे धाडस आहे आणि धस यांचा प्रत्येक प्रश्न आपण धसाच लावू असं मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणत आहेत. आता या खंडणी प्रकरण, हत्या, अपहरण हे जे काही सगळं गालबोट महाराष्ट्राला लागलेलं आहे आणि नुसतं गालबोट नाही तर तोंड फुटलेलं आहे बीडचं. आणि मग अशा अवस्थेमध्ये राजकारण्यांची जी जबाबदारी आहे ते कितपत पाळतात आहे. म्हणजे आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ठरवलेलं आहे पाळामुळं खणून काढायची, पण ती पाळामुळं खणून काढत असताना हे जे काही राजकीय गँगवार चालू आहे भर रस्त्यामध्ये, भर मोर्चामध्ये, आता धनंजय मुंडे यांचे समर्थक देखील रस्त्यावर उतरलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं राजकारण हे नेमकं कोणत्या दिशेने चाललेलं आहे? गुन्हेगारी खरंच नष्ट होऊ शकणार आहे का या राजकारणामुळे? आणि त्या धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध सुरेश धस यांनी जी काही तोफ डागलेली आहे त्याच्यामध्ये त्याचे काही छर्रे हे पंकजा मुंडे यांच्या राजकारणावर देखील कसे उल पडू शकतात हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आणि एकूणच ह्या राजकारणाबद्दल, अर्थकारणाबद्दल, गुन्हेगारीबद्दल आपण या क्षणाला अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो, त्यामुळे बिनधास्तपणे आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा.
हे बघा, पंडित अण्णा मुंडे हे धनंजय मुंडे यांचं राजकारण कुठं थांबायला नको, त्यांचं आपल्या काकांशी सध्या काही पटत नाहीये. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी आता पंकजा मुंडे यांना पुढे केलेलं आहे राजकारणामध्ये. आता विधानसभेचं तिकीट त्यांना त्यावेळेला ते दिलेलं आहे. मग आता धनंजयनी करायचं काय असा प्रश्न त्याच्या समोर आहे. मग पुढे काही दिवस गेले आणि धनंजय मुंडे यांना शरद पवारांच्या आशीर्वादाने राष्ट्रवादीमध्ये मोठा राजाश्रय मिळाला. तो राजाश्रय मिळाल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांनी ज्या पद्धतीने एक सोशल इंजिनिअरिंग म्हणून सगळ्या सर्व बहुजन समाजाला, ओबीसी समाज सगळ्यांना एकत्र केलं आणि जो शेटजी भटजींचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी ओळखला जायचा त्याला एक नवीन जोड दिली आणि गोपीनाथ मुंडे हे मास लीडर म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांनी एवढे कष्ट उपसले. मग त्यांचं बोट धरून मी राजकारणात आलो हे एकीकडे म्हणायचं, परंतु त्याच्यानंतर जी फारकत घेतली त्याच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये जे काही अभय मिळालं, जो आश्रय मिळाला, त्यावर धनंजय मुंडे हे देखील राजकारणी झाले, विरोधी पक्ष नेते झाले, मंत्री झाले, सगळे काही झाले. आज देखील ते मंत्री आहेत. आता या धनंजय मुंडे यांना मराठा विरुद्ध वंजारी अशा एका वादाला सुद्धा आता या प्रकरणामध्ये तोंड द्यावं लागतंय. मुख्य आता मग जे नेतृत्व ज्या पद्धतीचं पाहिजे, म्हणजे फक्त शेरो शायरी, सांस्कृतिक गप्पा असं करून राजकारण होत नाही. इव्हेंट मॅनेजमेंट सिनेमॅटिक पद्धतीने सेलिब्रिटी करून गणेशोत्सवाचं नाव घेऊन भारतामध्ये तो प्रसिद्ध झाला पाहिजे, याचा परळीचा गणेशोत्सव, नाथ प्रतिष्ठान, हे सगळं करण्यासाठी आपल्याला वाल्मिकी अण्णाची मदत होतीये. वाल्मिकी अण्णा प्रत्येक बाबतीमध्ये आपल्याला काय हवं, काय नको, आपल्याला काय आवडतं, काय आवडत नाही, कुठली सलगी आवडती, काय करायचंय, याच्यामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये वाल्मिकांना मदत करतोय. म्हणजे ज्या करुणा मुंडे यांच्याबरोबरचे आपले जे संबंध आहेत ते जाहीरपणे मान्य केले धनंजय मुंडे यांनी. त्यांचा तो खाजगी प्रश्न आहे, त्या अपत्यांना त्यांनी नाव देखील दिलेलं आहे. त्या करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवण्यापासून तर पुढचे सगळे उद्योग जे आहेत हे वाल्मिकांना करतात, आपल्यासाठी करतात, जीवाची बाजी लावतात आणि मग जीवाची बाजी लावता लावता ती आपली किंमत देखील वसूल करतात. म्हणजे आपल्या मंत्रिपदाचा, म्हणजे आपण मंत्री आहोत परंतु खरे प्रतिमंत्री म्हणून ते सर्वाधिक फायदा करून घेत आहेत. मग त्यांचा पी ए नितीन कुलकर्णी याच्याकडे सतरा मोबाईल आहेत, भ्रमणध्वनी आहेत. आता हे नितीन कुलकर्णी हे फरार आहेत. या क्षणाला वाल्मिकांना कराड यांना जशी अटक झाली, ते आतमध्ये गेले, त्यानंतर कुलकर्णी फरार झाले. मग आता हे कुलकर्णी घ्या किंवा धनंजय मुंडे यांचे पी ए जोशी घ्या, हे जोशी कुलकर्णी यांना, या पीए लोकांना, सचिवांना हाताशी धरून त्या खंडणीच्या बैठका पार पडलेल्या आहेत. मग सुरेश धस यांनी म्हटल्याप्रमाणे जी पहिली जी बैठक झाली त्या बैठकीला कोण कोण होतं वगैरे त्यांनी नावच सांगितलेले, नितीन बिक्कड, शुक्ला वगैरे हे नावं त्यांनी घेतलेले आहेत. आणि ती बैठक झाली ती डोंगरावरच्या त्या हवेलीमध्ये, जी हवेली ज्या वेळेला पंकजा मुंडे त्या दुसऱ्या मुंडे त्यांच्या भगिनी ह्या एकत्र आल्या आणि धनंजय मुंडे हे यांचं सु राजकीय सूत जमलं, या दोन्ही भगिनींना घेऊन त्या बंगल्यावर ते गेले होते धनंजय मुंडे दाखवण्यासाठी. तो व्हिडिओ देखील खूप गाजलेला. मग त्या बंगल्यावर ही बैठक झाली. त्या बैठकीला कोण होतं? वाल्मिकी कराड आणि बाकीचे हे दोन लोक होते, बिक्कड आणि शुक्ला. हा ते सुरेश धस यांनी सगळ्यांना ते सांगितलेलं आहे. तर त्या बैठकीमध्ये जे काय ठरलं ती चर्चा फेल झाली. ती फेल झाल्यामुळं हे जे पी ए धनंजय मुंडेंचे जोशी यांनी पुढाकार घेतला, त्यांनी त्या कंपनीशी बोलणं केलं आणि मग जे चौदा जूनला ती बैठक झाल्यानंतर एकोणीस जूनला जी पुन्हा दुसरी बैठक झाली ती झाली मात्र mumbai मध्ये. मग mumbai ला जी बैठक झाली ती सातपुडा बंगल्यावर झाली. सातपुडा बंगला हा धनंजय मुंडे यांचा मागच्याही मंत्रिपदाच्या काळात होता आणि आत्ता देखील त्यांना तो अलॉट झालेला आहे. आता हे एकोणीस जूनला ती बैठक झाली या सातपुडा बंगल्यावर. आता हे घडलेलं आहे एक अर्थातच निवडणुका निवडणुकीच्या आधी हे सगळं घडलेलं आहे. मग आता हे निवडणूक फंड आहे का याचा अजून एक वेगळी चर्चा आहे, त्याच्याविषयी आपण नंतर बोलू. त्याच्याविषयी अजित पवारांना जास्त काळजीपूर्वक आपलं उत्तर द्यावं लागणार आहे. परदेशातून ते नुकतेच आलेले आहेत, ते आता कामाला लागलेले आहेत आणि बारामतीच्या आमदारांना त्यांनी असा दम देखील दिलेला आहे की त्यांच्या रोखठोक शैलीमध्ये की तुम्ही मतदान मत दिलं मला म्हणजे काही स्वतःला मालक समजू नका. आता अजितदादा यांना maharashtra तली सगळी जनता फार मोठ्या आशेने पाहते की त्यांचे जे धनंजय मुंडे आहेत त्यांचे पाय म्हणजे त्यांचे ते अतिशय संकट धर्म संकटामध्ये आहेत आणि त्याला जबाबदार ते स्वतःच आहेत. मग आता यांना वाचवायचं कसं, काय करायचंय की त्यांनी त्यांच्यामुळे अख्खा राष्ट्रवादी पक्ष अडचणीत आलेला आहे. लहान मोठ्या पदाधिकाऱ्यांसह म्हणजे विष्णू चाटे पासून संध्या सोनवणे पर्यंत अनेक चाळीसच्या आसपास पदाधिकारी याच्यामध्ये चौकशीमध्ये आलेले आहेत. पक्षाची इज्जत दावणीला लागलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांनी करायचं काय? मग त्यांना सहाय्य केलेला असावं ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी, की धनंजय मुंडे यांचं यांची मैत्री म्हणजे जशी फडणवीसांची मैत्री होती आहे तशीच अजितदादा पवार यांच्याशी देखील त्यांची राजकीय साठगाठ आहे. अजितदादा पवार यांनी त्यांना सांभाळलेलं आहे. त्याच्याविषयी ते अगदी साई दरबारामध्ये जाऊन बोलतात वगैरे सगळे धनंजय मुंडे ते ऋण सांगतात. आता असं आहे की devendrafadnavis आणि अजितदादा पवार यांच्याकडून सुरेश धस यांच्या शिडामध्ये हवा भरली जाते का?
कारण की त्याशिवाय हे आरोपांचे जे धोंडे टाकत आहेत ते फार ते ते धाडस जे आहे ते सुरेश धस का करत आहे हा प्रश्न. मोर्चा असो, सभागृहामध्ये असो किंवा पत्रकारांशी बोलताना असो, सुरेश धस एक अंडरलाईन केलेलं वाक्य किंवा ते सांगतात की मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करणार आहे, मुख्यमंत्र्यांनी मनावर घेतलेलं आहे आणि त्यांनी मनावर घेतल्यामुळे वाल्मिक कराड हे आतमध्ये गेलेलं आहे, ते कोठडी त्याला मिळालेली आहे. हे सगळं श्रेय जे आहे ते कुणाला आहे तर ते devendrafadanvis यांना. आणि मग मोर्चामध्ये बोलताना देखील ते ते आवर्जून बोलतात. म्हणजे अजितदादा पवार यांनी संमती दिली फडणवीसांना की तुम्हाला ज्या पद्धतीने हे प्रकरण सॉल्व्ह करायचं आहे आणि आमच्या पक्षावर लागलेला डाग धुवून काढायचा आहे, मग त्यासाठी धनंजय मुंडे यांचा राजकीय अर्थाने बळी गेला तरी चालेल अशी संमती त्यांनी दिलेली आहे का धन फडणवीसांना अजितदादांनी? हे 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 मोठी गोष्ट आहे. अजितदादा पवार यांनी धनंजय मुंडेंची संपर्क तोडल्याची एक बातमी आलेली आहे. ते बोलत नाहीत, मंत्रिमंडळ बैठकीला ते नव्हते, परदेशात होते म्हणून नव्हते, म्हणजे ते अशी साधारणतः आता ही पहिलीच बैठक आणि अर्थ खातं एवढी मोठी जबाबदारी, त्या बैठकीला नसणं आणि परदेशात जाऊन त्यांनी फिरणं हे काही अजितदादा पवार यांच्या राजकीय कारकिर्दीला शोभणारं नाहीये. पण ते गेले. धनंजय मुंडे मात्र होते आणि मी राजीनामा कशाला देऊ, माझा काय संबंध आहे, अशा पद्धतीने ते बोलले. मग ही ही जी काही राजकीय म्हणजे त्या अर्थाने उर्मटपणा जो आहे तो त्यांना खटकलेला आहे, तो अजित पवार. मग आता हे जे आरोपाचे जे धोंडे धोंडे जे मी म्हणतोय, धस हे का करत आहेत हा प्रश्न आहे. म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी भीमराव धोंडे हे एक पर्याय आष्टी पाटोद्याला उभा केला. सुरेश धसांचं थोडंसं मा बॅकफुटवर जायचे, मग आता ते सगळं मराठा वंजारी काय काय ते समीकरण जुळवायचं. मग आता या विधानसभेला ते निवडून आले तर पहिल्या सभेमध्ये त्यांनी टार्गेट कुणाला केलं? ते टार्गेट केलं पंकजा मुंडेंना, की तुम्ही अपक्ष उमेदवाराची शिट्टी वाजवलेली आहे, त्याच्यामुळे वेगळं करायचं म्हणजे वेगळं बोलायचं काही का हे नाही, त्याच्यामुळे तुम्ही आमदार व्हा किंवा मंत्री व्हा, काय मी तुमचा काही सन्मान अभिनंदन करणार नाही, कारण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध राजकारण के केलेलं आहे निवडणुकीमध्ये, त्यामुळे मी तुमचं अभिनंदन करणार असं ते म्हणतात. म्हणजे मग आता पंकजा मुंडे यांना असं सांगतात, म्हणजे सूत्रांनी दिलेली माहिती आहे, काय माहिती दिलेली आहे ती माहिती अशी आहे की पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळात घ्यायलाच पाहिजे असं दिल्लीकडून आदेश आल्यानंतर ठरवण्यात आलं. नंबर एक. बर, त्यांना मंत्रिपदाची जी रँक असते त्या रँकनुसार त्यांना सहाव्या रँकवर त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा द्यावा असं देखील सांगण्यात आलं होतं. परंतु आपले चंद्रशेखर बावनकुळे यांनी तो ते फार प्रदेशाध्यक्ष आणि devendrafadnavis यांच्या जास्त जवळ असलेले, मग ती सहा क्रमांकाची रँक जी आहे ती सोळाव्या क्रमांकावर गेली. म्हणजे आता जे पर्यावरण खातं दिलेलं आहे, मग आता परळीचं औष्णिक केंद्र सुधरवत बसा किंवा बाकीची सगळी काळजी घ्या तुम्ही, असं ते दिलेलं आहे. मग हे असं असताना पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांचा देखील वाद जाहीरपणे होतोय आणि दोघंही एकाच पक्षामध्ये आहेत हे विशेष आहे. मग दोन आमदार एकमेकाविरुद्ध बोलत, आता पंकजा मुंडे बोलत नाहीत परंतु सुरेश धस बोलतात आहे. मग पक्ष शिस्तीचा बडगा सुरेश धस यांच्यावर का नाही असा एक प्रश्न पडतो. मग त्यांना devendrafadnavis यांचा आशीर्वाद आहे का अशी देखील चर्चा होत असते. आता प्रश्न राहिलेला आहे वाल्मिक कराड यांचं काय होणार, आणि त्याही पेक्षा प्रश्न महत्वाचा मोठा जो आहे dhananjaymunde यांचं काय होणार हा प्रश्न आहे. आणि मग तो प्रश्न कसा सोडवायचा राजकीय अर्थाने ते आता म्हणजे त्याच्यामध्ये ते अडकत चाललेले आहेत. म्हणजे आज त्यांचे समर्थक भले रस्त्यावर उतरलेले आहेत, परंतु dhananjaymunde यांचं नाव थेटपणे त्यांच्या बंगल्यावर बैठका झाल्या खंडणी प्रकरणाच्या असं सांगून धस यांनी dhananjaymunde यांच्या खुर्चीखाली नवीन बॉम्ब फोडलेला आहे. आता तो कितपत त्या खुर्चीला त्रास देतोय हे आता बघावं लागणार आहे. त्यामुळे हे याच्यामध्ये राजकारण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मग आता ते चौकशी वगैरे, चौकशीवर चौकशी, S I T, C I D आणि असं करत करत ते काय केंद्रीय अन्वे म्हणजे सीबीआय पर्यंत ते जाऊ शकतं, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन तिथपर्यंत हे जाऊ शकतं, न्यायालय ज्युडिशियल इन्क्वायरी होऊ शकते आणि मग शेवटी काय निष्कर्ष यायचा तो येईल आणि मग तो किती महिन्यांनी येईल हाच प्रश्न आहे. तोपर्यंत maharashtra चं राजकारण महायुतीमधल्याच, मी जाणीवपूर्वक हे विरोधक तर आहेत ते बसलेलेच आहेत, म्हणजे बजरंग सोनवणे, जितेंद्र आव्हाड, संजय राऊत, काय अजून कुणी असतील ते ते बसलेले आहेत. परंतु हे आपसामध्ये महायुतीमधलं जे अंतर्गत युद्ध आहे आणि ते शीतयुद्ध राहिलेलं नाही, आता ते भडकलेलं युद्ध आहे, ते रस्त्यावर आलेलं आहे. आणि या खंडणीच्या निमित्ताने, त्या हत्येच्या निमित्ताने अजून ते कोणतं रूप घेत आहे हेच आता आपल्याला बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.